नमस्कार, मी अक्षता, Trisha's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आता गूळ चिरणं म्हणजे खूप कंटाळा येतो, तर आपण तसाच एकदम सोप्या पद्धतीने गूळ व्यवस्थित असा किसून किंवा चिरून घेतला जाईल असं आपण एक ट्रिक पाहणार आहोत. त्यासाठी मी ते कढई घेतलेली आहे. कढई आधी आपल्याला गरम करून घ्यायची एक 10 मिनटं. त्याच्यानंतर एक स्टँड ठेवून अशी एक प्लेट ठेवायची आहे, त्याच्यावरती आपल्याला गूळ ठेवायचा आहे. हा माझा 1 किलो गूळ आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात असेल तर जास्त मोठी कढई आणि जास्त मोठं भांडं ठेवून ते तुम्ही तिथे गूळ ठेवू शकता. आणि ह्या गूळवरती आपल्याला एक झाकण ठेवून 20 मिनटं मीडियम फ्लेमवर एकदम कमी गॅसवरती आपल्याला हा गूळ गरम करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो व्यवस्थित चिरला जाईल किंवा किसला जाईल. असं मी झाकण ठेवलं आहे. आता 20 मिनटानंतर हा मी तुम्हाला इथे गूळ किसून दाखवते. म्हणजे आपण किसूही शकतो किंवा सुरीने हा चिरूही शकतो. तर एकदम सोपा असा पद्धत आहे. तर इथे हा गूळ व्यवस्थित आपला चिरला गेलेला आहे. थोडासा इथे व्हिडिओ माझा स्किप झाला, मग मी थोडासा तुम्हाला दाखवते कसं व्यवस्थित असा आपला गूळ चिरला जातोय. हे पहा, मी आता इथे गूळ असा हा व्यवस्थित असा चिरून घेतलाय. आपल्याला खूप कंटाळा येत नाही आणि पटकन हा गूळ चिरला जातो. तर अशाच रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Trisha's Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जेणेकरून रेसिपीच्या नोटिफिकेशन सर्वात पहिल्या तुम्हाला येतील. पुन्हा अशीच नवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटू.